नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. अहमदपूर तालुक्यातील केंद्रेवाडी येथे सापडली महाकाय मगर. या मगरीला वनखात्याचे कर्मचारी व वन्यजीव संघटनांचे कार्यकर्ते यांच्या संयुक्त विद्यमाने रेस्क्यू ऑपरेशन करून मगरीला जेरबंद करून अहमदपूर येथील वनपरिक्षेत्र कार्यालयात आणण्यात आलेले आहे. या मगरीला नंतर तिच्या अधिवासात सोडण्यात येईल. परंतु अहमदपूर तालुक्यात अलीकडे मगरींचा वावर वाढल्याची शक्यता दिसून येत आहे, कारण वेगवेगळ्या तलावात आणि अन्य ठिकाणी मगरी दिसत आहेत. त्या काही प्रमाणात पकडण्यात वन खात्याला यश आलेले आहे. त्यासाठी जे वन्यजीव संघटनांचे कार्यकर्ते आहेत हे सुद्धा त्यांना मोलाचे सहकार्य करत आहे. नुकतीच काही दिवसापूर्वी अहमदपूर तालुक्यातील ढाळेगाव येथील तलावात मगर आढळून आल्याचे नागरिकांनी सांगितल्यावरून त्या ठिकाणी सावधानतेचा इशारा वनखात्याने दिला होता. ती मगर अद्याप सापडलेली नाही, परंतु केंद्रेवाडी येथे पहिल्यांदाच ही मगर एका शेताच्या कालव्यात पडलेली दिसून आली. त्या शेतकऱ्यांनी संबंधित गावचे सरपंच व इतरांना कल्पना देऊन वनखात्याशी तातडीने संपर्क साधला. वनखात्याने त्यांच्या कर्मचाऱ्यासह आणि वन्यजीव संघटनांचे जे पदाधिकारी आहेत सिद्धार्थ काळे, बाबा सय्यद, काना पांचाळ, आशिष कलुरे, गजानन कांबळे यांनी मोलाचे सहकार्य करून परिश्रमपूर्वक हे रेस्क्यू ऑपरेशन यशस्वी करून मगरीला जेरबंद करण्यात यश मिळवलेले आहे. यापुढे सुद्धा नागरिकांनी सावधानता बाळगण्याची आवश्यकता असून जर अशी मगर कुठे आढळून आल्यास त्यांनी वनखात्याशी त्वरित संपर्क साधावा.